कुठल्या प्रकरणात क्लीन चिट मिळालेली आहे?
नाही, ते जी आता आत्तापर्यंत त्यांनी त्या दादेगावचा एक बुड्ड्याचा खून झाला त्याचा मी उल्लेख केलेला आहे. त्यांच्यावर ते देवस्थान इनाम जमिनीचे गुन्हे दाखल आहेत, ओपचे गुन्हे दाखल आहेत. या सर्व बाबतीत मी मुख्यमंत्री महोदयाच्या निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे की यांची जी वर्तणूक आहे, यांचं जे आणि प्रसार माध्यमाशी आदरणीय संतोष देशमुख साहेबाच्या इतका निग्रह खून झाला आणि त्याच्या बाबतीत ते मीडियापुढे येतात आणि ते मीडियापुढे येऊन सांगतात की मला देवेंद्र भाऊंनी क्लीन चिट दिली आणि माझं आता त्याच्यामध्ये काहीच राहिलेलं नाही, मला निकाली काढलेलं आहे. म्हणजे माननीय न्यायालयाचा अवमान आरोपीच येऊन मीडियापुढं करतो आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची बदनामी करायचं काम पापसुद्धा सुरेश धसच करतात असं मला याच्यातून दिसत आहे.
तर काय मागणी करताय नेमकी तुम्ही थोडक्यात सांगा.
नाही, माझी मागणी एक आहे की माझं पोलीस प्रोटेक्शन अचानक काढून माझ्या जीवितात जे धोका निर्माण झालेला आहे ह्यो सुरेश धस आणि त्यांच्या अक्का प्राजक्ता ताईंनीच केलेला आहे असं मला एकंदरीत दिसतंय. कारण की आता मी सध्या हायकोर्टामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये काही याचिका दाखल केल्यात. माझ्या हिअरिंगला आलेल्या मॉनिटर प्रकरण जे हिंदू देवस्थानचं आहे ते औरंगाबाद खंडपीठामध्ये चालू आहे आणि हे सगळं चालू असताना आता एकदम निकाली निघायच्या टायमाला अचानक माझं प्रोटेक्शन काढून घ्यायचं, पोलीस प्रशासनावर दबाव टाकायचा आणि माझ्यावर कुठंतरी हल्ला करायचा, खोटा गुन्हा दाखल करायचा, जेणेकरून मी न्यायालयापर्यंत पोहोचलो नाही पाहिजे, जेणेकरून मी त्याचा त्या केसचा कुठं पाठपुरावा केला नाही पाहिजे, अशा प्रकारचं निचाड काम करायचं पाप सुरेश धस हे करू शकतात.
सुरेश धसांना तुम्ही
नाही, माझ्याकडं मला माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी मला पोलीस प्रोटेक्शन दिलं होतं आणि ते पोलीस प्रोटेक्शन याच्यासाठी दिलं होतं की हिंदू देवस्थानच्या इनाम जमिनीचे जे गुन्हे दाखल करायचे आदेश दिलेले त्या आदेशाच्या अनुषंगाने ती चौकशी होईपर्यंत किंवा ह्या भ्रष्टाचार सगळा बाहेर निघेपर्यंत मला ते पोलीस प्रोटेक्शन दिलेलं होतं. पण अचानक अकरा तारखेला माननीय एस पी साहेबांनी मला दिलेलं पोलीस कार्ड परत बोलून घेतलं बारा वाजता आणि मला एक धक्का बसला, कारण की इथून पाठीमागं माझ्यावर जे गुन्हे दाखल झाले, माझ्यावर जे हल्ले झाले ते हल्ले असे झाले की मी कुठला कोर्टात पाठपुरावा करणार, शासन दरबारी मी काही तक्रार करणार, अशा वेळेला माझ्यावर खोटे गुन्हे दाखल होणे, पोक्सोसारखे खोटे गुन्हे दाखल होणे, हल्ले होणे, असे प्रकार माझं प्रोटेक्शन काढले की होतात. त्यामुळे हे सगळे हल्ले, हे गुन्हे दाखल करण्याचं पाप जे आहे हे माननीय सुरेश धस साहेब आणि त्यांच्या प्राजक्ता अक्का हे दोघं मिळून करत असतात. हे पूर्वीपासून मी अनुभवायला मिळालेलं आहे मला.
अ, आतापर्यंत जे काही तुम्ही अ,